नमस्कार, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार मनीषा कायंदे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्यावर जोरदार टीका करत त्यांची जोरदार धुलाई केलेली आहे. यामुळे रोहित पवार यांच्यावर आता शिवसेना शिंदे गटाकडून जोरदार टीकास्त्र सोडण्यात आल्यामुळे पहा नेमकं काय म्हणाले आता आमदार मनीषा कायंदे.
कधी पडणार, कधी पडणार, तारखा दिल्या आहेत, तसं आता रोहित पवार कुठेतरी करू लागले. रोहित पवारांना मला विचारायचं आहे की पवार नाव बाजूला केलं तर तुमचं स्वतःचं काय कर्तृत्व आहे आणि तुमच्याच घरात काय चाललंय हे तुम्हालाच माहिती नाही. तुम्ही स्वतःच भ्रमित अवस्थेत आहात आणि या अशा भ्रमित अवस्थेत तुम्ही कोणती तरी यात्रा काढली आणि त्या यात्रेमध्ये तुम्ही दिसत होतं युवकांचे काहीतरी प्रश्न, परंतु मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला हे सभागृहामध्ये पाठवलेलं आहे, तर युवकांचे प्रश्न मांडायला तुम्हाला यात्रा कशाला काढायला पाहिजे? म्हणजे राहुल गांधी आता तुम्ही बनताय की काय अशी आता लोकांना शंका येते आणि त्यामुळे रोहित पवार यांनी आमच्याविषयी आणि आम्ही कोणत्या चिन्हावर लढणार आहोत हे याच्यावर स्वतःचा वेळ खर्ची करू नये आणि त्या उलट तुमच्या घरात काय चाललंय त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि दुसरे राहुल गांधी किंवा संजय राऊत बनू नका.
आजपर्यंत कायम सत्तेमध्ये असणाऱ्या पवार कुटुंबातील आमदार रोहित पवार यांनी आता सत्तेतून बाहेर गेल्यानंतर संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार मनीषा कायंदे यांनी थेट खडेबोल सुनावले असून त्यांची यात्रेवर देखील सडकून टीका केलेली आहे. याबद्दल आता रोहित पवार काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.